अरे आणकाव करा कशा लावले ते पहिलं हनुमान खंड सुरू एक तीन चार नाव मस्त भरती बाकी मागे उजो डाव डाव बाई जागा काय सोड तो का रे अरे म्हणजे बॅलन्स बिघडणार कुठावरती पाणी मागे एक दो हळू तीन चार पाच सहा सात आठ समोर बघा आठ हळू सात सहा पाच चार तीन सात सहा पाच चार तीन हरी काउंटर मला दोन एकच म्हणते नमस्कार आ, या, या आ, आ, जी जी आता बेळगावला जे शिबिर सुरू आहे हे सविसाचे गुरुकुलम यांच्यामार्फत सुरू आहे या सविसाचे गुरुकुलम बद्दल सांगायचं म्हटलं की जसं राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जे संस्कार जे ज्ञान देऊन त्यांना घडवलं त्याचप्रमाणे आताच्या या पिढीना घडवण्याचं काम सविस्तरची गुरुकुलम यांच्यामार्फत सुरू आहे त्याच्यामुळे जे आपण आता या कलियुगामध्ये आमचे संस्कार आमचा धर्म जी मुलं विसरत चालली आहेत जे म्हणजे आत्ताच्या या टेलिव्हिजन मोबाईल यांच्यामध्ये जे मोबाईलमध्ये गेम आहेत त्यांच्यामध्ये जी मुलं आपला मार्ग म्हणजे आपलं धर्म आचरण आणि जो आपला देव देश धर्म मार्ग आहे तो विसरत चालले आहेत मग त्या मार्गावरती आणण्याचं आणि मुलांना घडवण्याचं काम जे कोण करत आहेत ते म्हणजे सवेसाची गुरुकुलम यांच्यामार्फत ते मुलांच्यापर्यंत जे संस्कार ती भक्ति हो। ते भक्ती जे ज्ञान पोचत आहे ते त्यांच्यामुळे पोचत आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं हृदय एवढं हां सांगा सर ह्या गुरुकुला गुरुकुल ह्यांनी चालवलेले हे जे प्रशिक्षण आहे ते अतिउत्तम म्हणजे अतिउत्तम आहे आज आजकाल संस्कारामध्ये आम्ही घरामध्ये दे देत असतो चार भिंतीमध्ये देत असतो पण हे ओपन झालेलं आहे सगळ्या मुलांच्यामध्ये मिळून हिता येऊन प्रार्थना आणि सगळे हे जे बोध आहे तर ते घ्यायचं बघितला तर मुलामध्ये ॲक्टिव्हिटी इतकं काय वाढलेलं आहे आज आमचे दोन तीन दिवस झालेले तर तेवढ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आमच्या मुलांच्यामध्ये वाढलेल्या ॲक्टिव्हिटीज बघून आम्हाला फार आनंद झाला आहे आणि हे जे आहे कुठं मिळत नाही आम्हाला नमस्कार मी सदानंद मराठे माझ्या दोन मुली असे इथं प्रशिक्षण घेत आहेत तर आ आ मुझा मुझा तर ह्या प्रशिक्षणाबद्दल मला बोलावंचं वाटलं आवर्जून वाटलं कारण ह्या प्रशिक्षणामधून माझ्या मुली शिकल्या की स्वतःचं स्वर संरक्षण कसं करायचं राष्ट्राचं स्वर संरक्षण करायचं स्वतःच्या मालमत्तेचं कसं स्वर संरक्षण करायचं हे त्या शिकल्या येतं आणि ह्या शिबिराला आयोजित केलेल्या दादा अजितदादा दादा ह्यांचं पण मी इथं नाव घेतो आणि परत ह्या शिबिराला जे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सवासाच्या आप गुरुकुलमधून गुरु लखनदादांच्या मार्गदर्शनाखाली जी इथं टीम आले त्यांचं पण मी इथं आभार मानतो आणखी बोलाव असं वाटते की जे लखनदादा हिरडे गुरुजींच्या आदर्शना आदर्शनासमोर ठेवून त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य करतात त्यांचं पण मी इथं आभार मानतो मी पाकिस्तान गुरुकुलम हिंदुस्थान मेळाव्यांचे आभार मानतो मी प्रकाश गोरंद गेल्या एक पाच सहा दिवसापासून प्रशिक्षण घेत आहे तर प्रशिक्षण का घेत आहे की बाबा ही काळाची गरज आहे काळाची गरज म्हणजे काय पूर्वी आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या हिंदू धर्मामध्ये जी कला होती ती नष्ट होत चालली होती आणि ह्या सगळ्याच्या गुरुकुलम या प्र या प्रेक्षकांनी शिक्षक शिक्षकाने आम्हाला चांगल्या रीतीनं शिकवलं आणि ही शिक्षक परंपरा पुढं चालावी त्यांची इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही पण हे शिकवून पुढं चालवण्याची प्रथा आम्ही चालवणार आहे आणि त्यांनी जे शिवप्रतिष्ठान शाळेचे गुरुकुलमचे जे शिक्षक आहेत किंवा प्रशिक्षक आहेत त्यांनी अतिउत्तम आम्हाला शिक्षण देतात जिथं आम्ही चुकतो आहे त्यांनी त्या स्टेपला येऊन सांगतात की इथं तुमचं चुकायला आहे आणि हे ही कला तुम्ही तिथं चुकायला आहे त्याप्रमाणे तुम्ही केली पाहिजेत त्यासाठी त्यांचं मी पूर्णपणे आभारी म्हणतो आहे आणि स पुन्हा एकदा सगळ्याचे गुरुकुलम हिंदुस्थान यांचं मी आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवते नमस्कार माझे नाव प्रणाली परशराम कनबरकर आम्ही मच्छा इथं कपलेश्वराला शिक्षण द्यायला आलो आहे आम्ही सव्यासाचे गुरुकुलम इथं प्रश प्रशिक्षण घेऊन आले आहे इथं सव्यासाचे गुरुकुलम इथं प्रशिक्षण घेऊन आलो आहे गुरुकुल त्याच्यामार्फत आम्ही आमच्या मच्छेगावमध्ये चक्रपाणी शिवकालीन व युद्धकला प्रशिक्षण केंद्र हा संस्कार वर्ग दर दररोज दर चालवतो तिथं आमच्या वर्गामध्ये पन्नास पन्नासहून अधिक मुलं असतात तिथं आम्ही शिकवायला वीस जण असतो सव्यासाचे गुरुकुलमार्फत यांच्यामार्फत आम्ही चक्रपाणी युद्धकला प्रशिक्षण यांच्या यांच्या तुम्ही कुठं प्र प्रशिक्षण घेतलं आणि सव्यासाचे गुरुकुल इथं प्रशिक्षण घेतो बी सदाना मराठे मी संती स्थळ गावाहून इथं कपलेश्वरती शिकवा शिकायला आलो आहे मी ह्याच्या अगोदर पहिला मच्छामध्ये शिक शिकायला जात होतो त्याच्यानंतर आम्ही इथं सव्यासाची गुरुकोलम यांनी या, या, बेळगावमध्ये जुने बेळगाव इथं लाटी आ, प्रदर्शन करायला आले होते मग आम्ही तेव्हा तिथं गेलो त्यांनी जे प्रशिक्षण घेतलेले तिनं तिथं त्यांनी आम्हाला दाखवले ते युद्धकला दाखवली त्याच्यानंतर आम्हाला पण आवड निर्माण झाली आम्ही पण स्वसंरक्षण करायचं ठरवलं व आमचं स्वतःचं स्वसंरक्षण करता करता राष्ट्राचा देशाचं संरक्षण करण्यासाठी तयार झालं आपलं नाव माझे नाव वैभवी सदाना मराठी आहे मी संत गावची विद्यार्थी आहे